शेतकऱ्यांचे कैवारी आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, प्रथमतः जुन्नर तालुक्यातील सर्व तमाम शेतकरी बांधवांच्या वतीने मी आपलं या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो, सहर्ष स्वागत करतो. आज इतका प्रचंड जनसमुदाय हा जो या ठिकाणी जमलेला आहे तो सर्व निष्ठावंत आणि तुमच्यावरती प्रेम करलेला प्रेम करणारा समाज या ठिकाणी जमलेला आहे. ते ह्यासाठी जमलेले आहेत की पवार साहेब तुम्ही एकटे नाही तर आम्ही सर्वजण तुमच्या सोबत आहोत, आम्ही सर्वजण शरद पवार आहोत हे सांगण्यासाठी हे सर्व जनता या ठिकाणी जमलेली आहे. हा तालुका आपल्या विचारांनी प्रेरित झालेला आहे, आपल्याशी एकनिष्ठ निष्ठा ठेवणारा आहे. त्याचबरोबर बाळासाहेब ठाकरे यांच्याही विचारांनी तो प्रेरित झालेला आहे. साहेब, मागच्या काही महिन्यापूर्वी ज्यांना तुम्ही मोठं केलं, ज्यांना तुम्ही सगळं काही दिलं, सर्व अधिकार दिले, पदं दिली, आपल्या बोटाला धरून मोठं केलं, ते सर्व तुम्हाला सोडून गेले. नुसतेच सोडून गेले नाही तर त्यांनी आपला पक्ष चोरला, त्यांनी आपलं चिन्ह चोरलं, जे जे चोरण्याजोगं होतं ते त्यांनी चोरलं. पण साहेब, मी नम्रपणे सांगू इच्छितो, माझ्या तमाम सर्व शेतकरी कष्टकरी जनतेच्या हृदयातून तुम्हाला कोणी चोरू शकत नाही. माझ्या तमाम शेतकरी बांधवांच्या निष्ठा ते चोरू शकत नाही. हे त्यांचं दुर्दैव आहे. आजही पण ही निष्ठा कशी आहे साहेब, मी तुम्हाला थोडक्यात सांगतो. मी साहेब लहान होतो आणि आकाशातून जर हेलिकॉप्टर चाललं तर आम्ही भावंड म्हणायची शरद पवार, शरद पवारांचं हेलिकॉप्टर आणि त्याच्यात शरद पवार साहेब आहे. त्यावेळी भावना अशी होती, शेजारच्या शेतामध्ये आपलं आपली सभा होती आणि आपलं हेलिकॉप्टर पुढच्या गावाच्या शेतामध्ये उतरलं. त्यावेळेस हेलिकॉप्टर दक्ष दक्षिणेकडून आलं आणि माझा भाऊ आणि मी सायकलवर वरती हेलिकॉप्टर पाहत चाललो होतो. परंतु वर पाहता पाहता आमची सायकल कुपटात गेली, आम्ही पडलो. आणि त्यावेळेस एटलसच्या सायकलला मागं डेंजर असायचं, त्यांनी माझी मांडी चिरली साहेब. परंतु ती त्या मांडीचं लक्षातही आलं नाही. ज्यावेळेस तुम्ही गावाच्या शेतातून रस्त्या कुपटावर उडी मारून रस्त्यावर आले त्यावेळेस आम्ही तुम्हाला पाहिलं त्या ठिकाणी होतो. आणि ज्यावेळेस सभेच्या ठिकाणी गेलो त्यावेळेस लोकांनी सांगितलं का तुझी मांडी चिरलेली आहे. म्हणजे हे प्रेम, ही निष्ठा आम्हाला कोणी सांगितलं नव्हतं, आम्हाला आपल्याकडून कसली अपेक्षा नव्हती, आम्ही राजकारणात येऊ हे सुद्धा आम्हाला माहिती नव्हतं. परंतु साहेब, आपल्या कर्तृत्वाचा आणि कार्याचा सुगंध संपूर्ण महाराष्ट्रभर दरवळत होता आणि त्याने मी प्रेरित झालो होतो. आणि अशीच ही सर्व माझी शेतकरी मायबाप जनता आहे.
साहेब, मला माझ्या पक्षाचा आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांचा आणि आदरणीय कोल्हे साहेबांचा तुम्ही जो उमेदवार दिलाय, चरित्र संपन्न उमेदवार, ज्या उमेदवाराला हरवण्यासाठी अनेक लोक या ठिकाणी येतात परंतु त्यांना ते जमणार नाही. आज परिस्थिती अशी आहे की त्यांच्या सभेला गर्दी जमत नाही, त्यांना लोक तोंडावरती प्रश्न विचारतात आणि त्याच्यामुळे ते आजच पराजय झाले आणि आपला उमेदवार लाखोंच्या लीडने या ठिकाणी निवडून येणार आहे. आम्ही आपल्याला आश्वस्त करू शकतो की जुन्नर तालुक्यातील माझी मायबाप जनता सव्वा लाखाच्या लीडने डॉक्टर खासदार अमोल कोल्हे साहेबांना निवडून देतील याची मला खात्री आहे. साहेब, एकच मिनिटात बोलतो. मी पूर्वी ऐकलेलं आहे की समुद्र मंथन झालं आणि समुद्र मंथन झाल्याच्या नंतर त्याच्यातून कौस्तुभमणी निघाला आणि तो कौस्तुभमणी श्रीकृष्णाच्या गळ्यामध्ये म्हणजे विष्णूंच्या श्रीहरी विष्णूंच्या गळ्यामध्ये शोभतो. तसाच हा माझा खासदार साहेब या देशाची निवडणूक झाल्याच्या नंतर तुमच्या मंत्रिमंडळात कौस्तुभ हिऱ्यासारखा शोभून दिसेल याची मला आणि माझ्या तमाम जुन्नरकरांना खात्री आहे. साहेब, जोपर्यंत चंद्र आणि सूर्य आहे, छत्रपती शिवाजी महाराजांप्रमाणे इतिहासात आपला कर्मयोगी संघर्ष योद्धा म्हणून हे सोनेरी अक्षरात नाव लिहिलं जाईल अशी माझ्या जुन्नरकरांना आणि माझ्या सर्व शेतकरी बांधवांना खात्री आहे. आणि हे सुवर्णाक्षरात लिहिलेलं आम्हाला सर्वांना आवडेल, कारण ह्या वयात सगळं गेलेलं असताना आपण कशा पद्धतीने उभा राहतो हे सर्व जनतेला आपला गर्व आहे, मला गर्व आहे. या ठिकाणी मी एवढंच बोलतो कारण अनेक वक्ते बोलणार आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.
धन्यवाद.